राज ठाकरे महायुतीत आल्यानंतर निश्चित फायदा होईल असे विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले आहे. तसेच आम्ही मनसेचे स्वागतच करू असेही ते म्हणाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासोबत बैठक सुरू आहे. या बैठकीत मनसेचा महायुतीत समावेश करण्याच्या मुद्द्यावर निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. यावर अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरे येणार असतील तर त्यांचे स्वागत. अजित पवार यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले, राज ठाकरे महायुतीत येणार अशी चर्चा सुरू आहे. अंतिम चर्चा काय झाली हे माहिती नाही. आणखी एक बैठक होणार आहे असे माध्यमांमधून कळाले आहे. शेवटी कोणत्याही युतीत जर कोणी आले तर बेरीजच होत असते, त्याचा फायदाच होत असतो. त्यामुळे राज ठाकरे येणार असतील तर त्यांचे स्वागतच आहे, असे म्हणत अजित पवार यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे.